मराठवाड्यामध्ये एका महिलेला प्रसूतीसाठी जावं लागलं. तिचं बाळंतपण जे आहे ते जवळजवळ जंगलातच झालं. खरं तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर एखाद्या महिलेला अशा पद्धतीनं आरोग्य सुविधा न मिळणं हे आपल्या सगळ्यांसाठीच लाजिरवाणं आहे. पण ही केवळ एक घटना नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आजही असंख्य महिलांना प्राथमिक आरोग्य सेवा ही लवकर मिळत नाही. हे वास्तव जगभरातील लाखो महिलांसाठीच आहे, केवळ आपल्यासाठीच नाही. त्यामुळे महिला आरोग्य हक्क हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, पण तो अजूनही दुर्लक्षित आहे. महिला आरोग्य तसं पाहिलं तर केवळ महिलांचा किंवा वैयक्तिक महिलांचा प्रश्न नाहीये. गर्भधारणा, पोषण, त्या निमित्तानं येणारं मानसिक आरोग्य या सगळ्या बाबी जशा महिलांच्या आहेत तशाच त्या समाजाच्याही आहेत. आणि अर्थात या सगळ्यामुळे देशावरही विपरीत परिणाम झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. भारतासारख्या देशांमध्ये अनेक महिला आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अडचणींमुळे सुरक्षित किंवा योग्य आरोग्य सेवा मिळवण्यासाठी अपयशी ठरतात. या अडचणी समजावून घेऊन त्यावर उपाययोजना करणं शक्य आहे का, यावर जरा एक विचारमंथन करूया. सुरुवातीला एक दृष्टिक्षेप टाकूया जगाच्या नकाशावर. जागतिक स्तरावर महिलांचं आरोग्य अनेक कारणांमुळे संवेदनशील आहे. गर्भधारणा आणि प्रसूती दरम्यान महिलांचं मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दरवर्षी सुमारे तीन लाख महिला प्रसूती दरम्यान मृत्युमुखी पडतात, ज्यामध्ये बहुतेक ग्रामीण महिला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांचा यामध्ये समावेश आहे. महिला पोषणाच्या बाबतीत आपण जरा संवेदनशील असलं पाहिजे. अपूर्ण अन्न, कमी पोषण, लवकर होणारी गर्भधारणा यामुळे अनेक रोग जे आहेत ते महिलांना जडतात आणि अर्थातच त्याचा धोका त्यांना गर्भधारणेदरम्यान होतो. मानसिक आरोग्य देखील महिलांच्या बाबतीत एक खूप मोठा विषय आहे. घरगुती जबाबदाऱ्या, सामाजिक दबाव आणि लैंगिक असमानतेमुळे महिला या सतत तणावाखाली असल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे आणि अर्थात या सगळ्याचा परिणाम त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि तुलनेनं त्यांच्या आरोग्यावरही होताना आपल्याला दिसून येतोय. आता हे झालं जगाचं, पण भारताची स्थिती काय? तर भारताची स्थिती काही वेगळी नाहीये. भारतात महिलांचं आरोग्य हे अनेक अडचणींना प्रभावित झालेलं आहे. ग्रामीण भागात महिला सुरक्षित प्रसूती त्यांना मिळूच शकत नाहीये, अशी स्थिती साधारणतः तयार झालेली आहे. प्राथमिक तपासणी, औषधोपचार मिळणं यामध्ये खूप अडचणी आहेत. भारतात प्रसूती दरम्यान संबंधित किंवा महिला ज्या आहेत त्या मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जवळजवळ एक लाख इतकं आहे.
ही संख्या अतिशय मोठी आहे. शहरी भागातल्या महिलांना तुलनेनं आरोग्य सेवा सहज उपलब्ध होतात, पण ग्रामीण भागात मात्र अजूनही आरोग्य सेवा आणि प्राथमिक आरोग्य सेवा मिळणं हे कठीण झालेलं आहे. बऱ्याच वेळा महिलांना आरोग्यविषयक माहिती नसल्यामुळेही वेळेवर उपचार घेता येत नाही. घरगुती निर्णय प्रक्रियेमध्ये अर्थातच महिलांचा सहभाग हा अतिशय कमी असतो आणि त्याचा परिणाम तुम्हाला त्यांच्या मानसिक आरोग्यावरही झाल्याचं दिसून येत आहे. आता हे सगळे महिला आरोग्यावर परिणाम करणारे घटक जरी असले तरी आर्थिक अडचण असेल, त्याबरोबरीनं सामाजिक आणि सांस्कृतिक विषमता असेल, या सगळ्याचा महिलांच्या आरोग्यावर आणि आरोग्य हक्कावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो, ज्यामुळे महिलांना माहिती तर कमी मिळतेच मिळते, पण त्याबरोबरीनं त्यांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यामध्ये प्रशासनही असमर्थ ठरतं. तांत्रिक अडचणीमुळे ग्रामीण महिलांना डिजिटल साधनांचा वापर तशा पद्धतीनं करता येत नाही आणि त्यामुळे आरोग्य सेवा मिळवणं हे त्यांना जरा कठीण जातं. महिलांचे पोषणामधली समस्या ही अतिशय मोठी आहे आणि त्याबरोबरीनं मानसिक तणाव, रोगप्रतिकार शक्तीचा अभाव असणं या सगळ्याचा परिणाम महिलांना प्रसूती दरम्यान भोगावा लागतो. महिला आरोग्य जर सुधारलं तर त्याबरोबरीनं सामाजिक आणि आर्थिक विकासालाही प्रोत्साहन मिळतं. आरोग्य संपन्न महिला ही केवळ त्या महिलेपुरते नसती तर त्यामुळे कुटुंबाचं आरोग्यही संपन्न राहतं. मुलांचे पोषण सुधारते. घरगुती आणि आर्थिक जबाबदाऱ्यांमध्ये योग्य पद्धतीचा समतोल साधण्यामुळे त्यामुळे मदत होते. योग्य गर्भधारणेच्या नियोजनामुळे जन्मदर नियंत्रित करणं, महिला शिक्षण आणि करिअर संदर्भातील त्यामुळे निर्णय घेणं त्यांना सहज शक्य होतं. मानसिक आरोग्याकडेही जर लक्ष दिलं तर महिलांची कार्यक्षमता, सामाजिक सहभाग आणि नेतृत्व गुण हे विकसित होऊ शकतात. महिलांचं आरोग्य जर सशक्त असेल तर आपला समाजही सशक्त असेल. त्यामुळे महिलांचं आरोग्य हे चांगलं असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. महिला आरोग्य सुधारण्यासाठी शिक्षण आणि जनजागृती, त्याबरोबरीनं आर्थिक सहाय्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यापर्यंत आरोग्य सेवा उपलब्ध करून देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रसूती दरम्यान होणारे आजार आणि त्याबरोबरीनं उद्भवणारे अनेक रोग यांवर अजूनही आपल्याकडे जनजागृती झालेली नाहीये. या बरोबरीनं कमी खर्चामध्ये आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं हे खूप मोठं आव्हान अजूनही आपल्या सगळ्यांसमोर आहे. त्यामुळे या आव्हानांना कसं पेलवलं जाईल याबद्दल जरा शंकाच आहे. भारताबाबत म्हणायचं तर नुकतंच स्वस्थ नारी सुरक्षित समाज अशा पद्धतीची एक कॅम्पेन रन केली जाते आणि त्या निमित्तानं महिला आरोग्याचे प्रश्न जे आहेत ते ऐरणीवर आलेले आहेत.
या कॅम्पेननी नक्की काय फरक पडणार आहे हे काही कालावधीनंतर आपल्याला समजेल, पण किमान कॅम्पेन करावी असं तरी भारताला या क्षणी वाटलेलं आहे. त्यामुळे अशा कॅम्पेनबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का आणि ती माहिती कुठनं मिळतीये हेही आम्हाला नक्की कळवा. कारण आपलं राज्य असेल, प्रशासन असेल, हे अशा पद्धतीचे कॅम्पेन आखतात, पण याच्या माहितीचा अभावही आपल्याला सगळ्यांना जाणवतो आणि तो महिलांपर्यंत पोहोचतोय का? तुमचं याबद्दलचं मत काय? हे कॅम्पेन जर सक्सेसफुल झालं तर त्याचे परिणाम नक्की काय होणार आहेत? तुम्ही आम्हाला नक्की कळवा. तुर्तास आपण इथेच थांबूया.